नमस्कार मित्रांनो, SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इन डिटेल पाहणार आहोत वनरक्षक या पदाला. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये वनरक्षक या पदासाठी जी भरती निघते त्यासाठी भरपूर विद्यार्थी प्रयत्न करतात. तर मित्रांनो, एक चांगलं पद आहे, चांगला पगार व चांगलं राहणीमान किंवा जे म्हणतात सेट जॉब, तसा जॉब आहे हा. म्हणजे वनरक्षक हा म्हणजे खूप जंगलात वगैरे असं राहणीमान वगैरे अशा प्रकारचा हा जॉब राहिला नाही सध्या. तर मित्रांनो, ह्या पदासाठी आज आपण इन डिटेल डिस्कस करणार आहोत. एका विद्यार्थ्याची आपण ओरिजिनल सॅलरी स्लिप मागून घेतलेली आहे, ती सॅलरी स्लिप सुद्धा आपण आज इन डिटेल पाहणार आहोत. त्याचबरोबर वनरक्षकचं जे होणारे प्रमोशन आहेत, बऱ्याच विद्यार्थी सॅलरी स्लिपच्या खाली असे कमेंट करत होते की प्रमोशन होतं का, बदल्या कशा करता येतात, पगारवाढ कशी होती, सुट्ट्या किती भेटतात, या भरपूर बऱ्याच प्रमाणात आम्हाला कमेंट पाहायला भेटल्या, ज्या आपण आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि तलाठी या पदासाठी आपण याआधी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो, आज आपण या सर्व पॉईंटवरती इन डिटेल डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, वनरक्षक हे जे पद आहे ते मित्रांनो अतिशय खास पद आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे वनरक्षक या पदाचं. तर पहिला जो पॉईंट येतो तो मित्रांनो युनिफॉर्म. तर युनिफॉर्म या पदासाठी जो युनिफॉर्म असतो तो मित्रांनो आपल्याला माहित आहे, आपल्याला खाकी वर्दीचे 2 सेट भेटतात. त्यानंतर लेबलचा एक सेट भेटतो. लेबल जे आपल्या नावाचे तसेच जे युनिफॉर्मला लेबल लागतात ते सर्व लेबल आपल्याला एक सेट भेटतो. शूजचे 2 सेट भेटतात. आणि फिरण्यासाठी मित्रांनो आपल्याला माहित आहे एक लाल दिव्याची मागून ओपन असणारी एक गाडी आपल्याला भेटते. तर मित्रांनो एक ठीकठाक आहे, म्हणजे खाकी वर्दीचा ज्यांना नाद आहे तीही आपली इथे पूर्ण होणार आहे इच्छा. तर मित्रांनो, त्यानंतरचा जर पॉईंट आपण घेतला सुट्ट्या, तर मित्रांनो सुट्ट्यामध्ये कॅज्युअल लीव्ह आपल्याला 8 भेटतात. तर मित्रांनो, 2 वर्ष हा आपला प्रोबेशन पिरियड असतो. 2 वर्षानंतर आपल्याला ऑनरोल करतात. तर मित्रांनो 2 वर्षात म्हणजे प्रत्येक विद्यार्थी ऑनरोल होतोच मित्रांनो, पण प्रोबेशन पिरियड म्हणून वन विभागाने तो ठेवलेला आहे. काही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो, प्रत्येकाचं होतं. तर मित्रांनो प्रोबेशन पिरियडपासूनच तुम्हाला ज्या लीव्ज वगैरे असतात त्या लीव्ज भेटतात. तर मित्रांनो त्यामध्ये कॅज्युअल लीव्ह जे आहे ते मित्रांनो 8 भेटतात. त्यानंतर अर्न लीव्ज मित्रांनो ह्या ज्या 30 डेज लीव्ज आहेत मित्रांनो त्या तुम्हाला म्हणजे प्रथम वर्षाला भेटत नाहीत. ह्या ज्या 30 लीव्ज आहेत मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या वर्षापासून चालू होतात. ह्या अर्न लीव्ह असतात मित्रांनो, तुम्ही मागील वर्षी जे काम केले, जे दिवस भरलेत ना, त्यातून हे तुम्हाला अर्न लीव्ह 30 डे भेटतात. तर ह्या मित्रांनो पहिल्या वर्षी या लीव्ज भेटत नाहीत, हे एवढं लक्षात ठेवा. दुसऱ्या वर्षापासून हे 30 डेज लीव्ज तुम्हाला भेटतील. त्यानंतर मेडिकल लीव्ज 15 डेज भेटतात म्हणजे सिक लीव्ह. तर अशा टोटल मिळून तुम्हाला 15 आणि 30 45 आणि 8 मित्रांनो 53 लीव्ज तुम्हाला पर इयर भेटत आहे मित्रांनो ह्या सेकंड इयरपासून. आणि फर्स्ट इयरला फक्त तुम्हाला 15 आणि 8 इतक्याच लीव्ज तुम्हाला इथे भेटणार आहेत. तर चांगले लीव्जही भरपूर आहेत, तुम्ही पाहू शकता 53 लीव्ज म्हणजे खरंच भरपूर लीव्ज आहेत. त्यानंतर खास वुमनसाठी आपल्याला माहिती आहे मॅटर्निटी लीव्ज भेटतात 6 मंथच्या, तर त्या तुम्ही होल सर्व्हिसमध्ये फक्त 2 वेळाच यूज करू शकता. 2 म्हणजे शासनाचा जो निर्णय आहे 2 मुले, त्याप्रमाणे ह्या लीव्ज आपल्याला 2 होल सर्व्हिसमध्ये 2 वेळाच यूज करू शकतो आपण ह्या 6 मंथ्स. तर ह्या वुमनसाठी एक चांगली आहे. सेम ज्यावेळेस आपली पत्नी गरोदर असेल किंवा डिलिव्हरीच्या वेळेस आपण पॅटर्निटी लीव्ह घेऊ शकतो 15 डेजची, जी पुरुषांना लागू होते, ते पण आपण 2 होल सर्व्हिसमध्ये फक्त 2 वेळा ही लीव्ह वापरू शकतो. तर मित्रांनो लीव्ज चांगले आहेत, म्हणजे तुम्हाला दुसरीकडेही वेळ देता येईल, घरी गावीसुद्धा वेळ देऊ शकता. तर त्यानंतरचा जो आहे तो मित्रांनो वीकली ऑफ. वीकली ऑफ तो हा तुम्हाला कंपल्सरी वीकली ऑफ राहणार आहे. 1 संडे हा तुमचा फिक्स वीकली ऑफ राहणारच आहे. त्यानंतर जर तुम्हाला आता कोणकोणत्या एरियामध्ये सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे वनरक्षकाला सुट्टी दिली जाते, कोणत्या कोणत्या एरियामध्ये अजूनही ती दिली जात नाही, कदाचित मॅन पॉवर कमी असेल वगैरे अशा पद्धतीच्या आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो काय काय ठिकाणी सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे मित्रांनो लीव्ज लागू आहेत. पण जर ह्या सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे लीव्ज जर तुम्हाला अप्लाय असतील तर मित्रांनो ह्याच्या तुमच्या अर्न लीव्ज आहेत, ह्या अर्न लीव्ज मित्रांनो 30 डेजच्या ठिकाणी मित्रांनो कमी होतात आणि ते 20 डेजच्या आसपास येऊन पोहोचतात मित्रांनो. म्हणजे जेमतेम तिथेच पडतं. जर तुम्ही सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे करत असाल तर तुम्हाला अर्न लीव्ज जास्त भेटतात आणि जर सुट्टी असेल तर मित्रांनो अर्न लीव्ज कमी भेटतील, हा फरक तिथे राहणार आहे. तर मित्रांनो जी माहिती सांगतोय त्याबद्दल काहीही डाऊट असेल तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये प्लीज कमेंट करा. आणि मित्रांनो कोणत्या तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही जर पदाची जर तुम्हाला अशी माहिती हवी असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्यानंतरचा मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट आहे बदल्या. कसं मित्रांनो की त्या जिल्ह्यामध्ये वॅकन्सी कमी निघाल्या किंवा वॅकन्सीच नाहीत कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर दुसऱ्या जिल्ह्यामधून तुम्ही फॉर्म भरता तर तुमचं तिथे सिलेक्शनही होतं. तर तुम्हाला आता जिल्हा बदली करून पाहिजे तर अंतर्गत जिल्हा बदलीही होते आणि बाह्य जिल्हा बदलीही करता येते. फक्त त्यासाठी लॉकिंग पिरियड आहे मित्रांनो 5 वर्ष हा कंपल्सरी लॉकिंग पिरियड आहे. तुम्ही जिल्हा बदली करताय किंवा बाह्य जिल्हा बदली करताय तर हा लॉकिंग पिरियड हा 5 वर्ष हा कंपल्सरी राहणार आहे. तुम्हाला 5 वर्ष त्या जिल्ह्यामध्ये नोकरी करणे कंपल्सरी आहे. पण एक गोष्ट अशी होऊ शकते की मित्रांनो तुमची आई, वडील, पती किंवा पत्नी यापैकी कोणालाही गंभीर आजार असल्यास तर मित्रांनो 5 वर्षाच्या आधी तुमची बदली तुम्ही करून घेऊ शकता मित्रांनो. तर हा एक त्यातून सुटकेचा पॉईंट आहे, पण असं होऊ नये कोणाच्याच आयुष्यामध्ये. तर 5 वर्ष कंपल्सरी आपल्याला लॉकिंग पिरियडमध्ये काम करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. तर ही मित्रांनो होती अंतर्गत जिल्हा बदली. तर बाह्य जिल्हा बदली जर तुम्हाला करायची असेल तर मित्रांनो त्यासाठी 5 वर्ष कंपल्सरी लॉकिंग पिरियड आहे. आई, वडील, पत्नी यापैकी कोणाला जर गंभीर आजार असल्यास 5 वर्ष आधी बदली करू शकता. ही तुम्ही बाह्य जिल्हा बदली सुद्धा करू शकता. तर मित्रांनो जर तुमचे सिलेक्शन जर रायगड जिल्ह्यात झाले असेल आणि पुणे जिल्ह्यात तुमचे आईवडील राहत असतील तर आणि ते कोणत्याही गंभीर आजाराशी त्रस्त असतील तर तुम्हाला जिल्हा बदलीसुद्धा करून दिली जाते मित्रांनो. तसं तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागतं, त्यानुसार तुमचं जिल्हा बदली होते मित्रांनो. तर हे कोणाला जर आवश्यक असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकताय. त्यानंतर डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट रिप्लेसमेंट, तुम्हाला 5 वर्ष कंपल्सरी लॉकिंग पिरियडमध्ये काम केलंय, त्यानंतर जर तुम्हाला जिल्हा बदली करायचा आहे बाह्य जिल्ह्याला, तर मित्रांनो तुम्हाला जर आता पुणे जिल्ह्यात बदली करायचं आहे तर पुणे जिल्ह्याचा जो पर्सन आहे ज्याला रायगड जिल्ह्यामध्ये मित्रांनो हे पाहिजे, म्हणजे थोडक्यात रिप्लेस व्हायचं मित्रांनो, डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट रिप्लेसमेंट करून अशा प्रकारच्या बदल्या करता येतात. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर पहा प्रमोशन. तर प्रमोशन हा एक बऱ्याच विद्यार्थ्यांना महत्त्वाचा पॉईंट वाटतो, कारण बरेचसे विद्यार्थी असे असतात की हां बाबा माझी डिग्री झाली किंवा मी चांगलं शिकलोय, पण आता सध्या जॉब नाहीत, गव्हर्नमेंट जॉब नाही, तर कोणत्याही एका पोस्टला चिटकून जायचं आहे, पगार चालू करून घ्यायचा आहे, घरची परिस्थिती नाही. तर अशा प्रकारे तुम्ही या वनरक्षक पदाला जर जॉईन झालाय तर त्यानंतर तुम्हाला जर प्रमोशन, त्या पदात प्रमोशन जर करायचं असेल तर काय, असा बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो वनरक्षक या पदावरती तुम्ही 10 वर्ष जर सलग जॉब केला मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला वनपाल या पदावरती प्रमोशन भेटतं मित्रांनो. तर वनपाल या पदाची जर तुम्हाला अशीच माहिती हवी असेल, कसं सिलेक्ट व्हायचं, काय डायरेक्टली सिलेक्शन होता येतं मित्रांनो, डायरेक्ट एक्झाम देऊनही होता येतं, ते कसं होता येतं ते माहीत पाहिजे असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्ही त्यावरती रिप्लाय करू. तर मित्रांनो वनपाल या पदावरती तुम्ही पुन्हा 10 वर्ष काम केलं तर तुम्ही क्लास 1 अधिकारी या पोस्टावरती तुम्ही कार्यरत जाऊ शकता. फक्त 3च टप्पे आहेत, फक्त 10-10 वर्षाचा लॉकिंग पिरियड हा कंपल्सरी राहणार आहे मित्रांनो. जर तुम्ही इंटरनल एक्झाम्स वगैरे डिपार्टमेंटल जे एक्झाम राहतात त्या क्लिअर करून जर होत आहे तर तुम्हाला मित्रांनो कोणीच अडवू शकत नाही. तुम्ही 2 काय 3 काय 4 वर्षात सुद्धा तुम्ही क्लास 1 अधिकारी बनू शकताय. तर मित्रांनो वनपाल या पदावरती जर तुम्ही 10 वर्ष कार्यरत असाल तर रेंजर या पदासाठी तुमची नियुक्ती होऊ शकते. तर यासाठी तुमचा स्किल खूप महत्त्वाचा आहे, तुमचं नॉलेज महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुमचं जी पात्रता आहे ती सुद्धा मेंटेन केली जाईल मित्रांनो, कारण हे क्लास 1 अधिकारीचं पोस्ट आहे. तर एक चांगली प्रमोशन जर होऊन जर मित्रांनो एक 10, 20 किंवा 25 वर्षांनी तुम्ही एका चांगल्या पोस्टवर स्वतःला पाहू शकताय. तर ह्या झाल्या आपल्या एक्सपिरियन्सनुसार प्रमोशन कसं होऊ शकतं. तर मित्रांनो जर तुम्हाला प्रमोशन लवकर हवं असेल तर मित्रांनो आपल्याला माहीत आहे अंतर्गत डिपार्टमेंट भरती होते, त्यामध्ये तुम्ही कोणत्याही पोस्टसाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो डिपार्टमेंटल भरतीचा एक फायदा असा होतो, डिपार्टमेंटल भरतीमध्ये फक्त तुम्ही जे सिलेक्ट झालेले वनरक्षक आहात किंवा वनपाल आहात तेच या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो एक क्राऊड, कमी क्राऊड असतो, त्या क्राऊडमध्ये तुम्हाला म्हणजे जास्त आता जॉब जर तुम्ही वनरक्षक या पदावरती रुजू झालात तर बरेचसे विद्यार्थी असे असतात, नाही हां बस वनरक्षक बस झालं, तर तोही क्राऊड अजून कमी होत जातो व स्पर्धा आपल्याला कमी भेटते, त्यामुळे तिथे तुमचा चान्स बऱ्यापैकी क्लिअर होऊन जातो मित्रांनो. तर डिपार्टमेंटल भरतीवरती तुम्ही नेहमी जोर ठेवला पाहिजे, कारण खूप चान्स असतो चांगलं म्हणजे आपल्या फ्युचरच्या दृष्टीने मित्रांनो चांगलं एक ग्रोथ असते. तर डिपार्टमेंटल भरती देत राहावं मित्रांनो, कधी ना काही काही होऊ शकतं. ओके, चला मित्रांनो, तर त्यानंतर महत्त्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो, वेतन. वेतन श्रेणी आपल्याला माहित आहे सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला वेतन भेटतं. तर मित्रांनो, पेमेंट स्लिप आपण इन डिटेल पाहणार आहोत. ही पेमेंट स्लिप आहे आपल्याकडे अवेलेबल. इन डिटेल आपण याबद्दल डिस्कस करणारच आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे S7 वेतन श्रेणीनुसार आपल्याला वेतन भेटतं. बेसिक जो राहणार आहे वनरक्षक या पदाचा 25,700 ते 69,100. जर तुमचं मित्रांनो प्रमोशन होतोय तर या बेसिकमध्ये नक्कीच चेंज होणार आहे. तर त्या प्रमोशनच्या ज्या बेसिकच्या नुसार तुम्हाला त्या वेतन श्रेणीनुसार तुमचा इन्क्रीमेंट होणार आहे. तर वनरक्षक या पदाचा ग्रेड पे आपल्याला माहिती आहे 2400 रुपये आहे. पेन्शनबाबत मित्रांनो माहिती आहे आपल्याला केसेस वगैरे चालू आहेत, बरेचसे आंदोलन वगैरे चालू आहेत. अजून तरी या पदासाठी मित्रांनो पेन्शन लागू नाही आहे. पेन्शन लागू होऊ शकते. आपण कोणतं सरकार निवडून देतोय, कोणत्या सरकारकडून काय अपेक्षा करतो यावरती ते बरंचसे डिपेंड होतं. अगोदर या पदासाठी पेन्शन होती, तर ती पेन्शन बंद झालेली आहे. सध्या या पदाला कोणत्याही प्रकारची पेन्शन लागू नाही आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आम्हाला तेवढंच मित्रांनो बरं वाटतं. तर चला आता आपण FOREST GAURD जी फर्स्ट महिन्याची सॅलरी स्लिप आहे ना मित्रांनो, ती सॅलरी स्लिप आपण इथे पाहणार आहोत. फर्स्ट महिन्याची का घेतली तर मित्रांनो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं असं असते की हां, मी आता जॉईन होतोय तर मला किती सॅलरी असेल. नंतरचं तुम्ही काय मित्रांनो सिलेक्शन झालं तर तुम्हाला आपोआप तुमच्या जे पोस्टचं जे आहे ते इन्क्रीमेंट सर्व काही गोष्टी तुम्हाला आपोआप तिथे समजत जाणार आहेत. पण स्टार्टिंग जे सॅलरी आहे, काही बरेचसे विद्यार्थी असे कंपेअर करतात की हां 21,700 ते 69,100, 21,700 स्टार्टिंग पेमेंट आहे आणि 69,100 हे आपलं रिटायरमेंटचं पेमेंट आहे. तर अतिशय चुकीचं आहे मित्रांनो, हे फक्त बेसिक स्ट्रक्चर आहे. तुमचा बेसिक सॅलरी जी राहते ती सॅलरी आहे, त्यानुसार आपल्याला बरेचसे DA, TA परत बरेचसे असे आपल्याला भत्ते मिळत असतात. ते भत्ते मिळून तुमचा पेमेंट अतिशय वरती जातो. तर ही सॅलरी स्टेटमेंट आपण इन डिटेल आता पाहणारच आहोत. तर पाहू. तर मित्रांनो बेसिक जर पाहायचा झाला तर हा जो विद्यार्थी आहे प्रवीण नावाचा, त्याला तुम्ही पाहू शकता इथे बेसिक किती आहे 21,700. जे पहिले तुमचं पहिलं जे लागू जे बेसिक आहे ते बेसिक आहे. त्यानुसार तुम्हाला 7 CPC जो आपला आहे DA, त्याच्यावरून 7 CPC नुसार DA भेटतो आपल्याला. आता सध्या 46%च्या आसपास DA भेटतो मित्रांनो. तर 46% नुसार मित्रांनो हा 9,560 इतका DA होतो बेसिकच्या 46,000%. HRA भेटतो मित्रांनो. हां, HRAच्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही मित्रांनो HRA कधी भेटतो तुम्हाला, जर तुम्ही तुम्हाला माहिती आहे फॉरेस्ट गार्डसाठी क्वार्टर्स दिले जातात, जे वन विभागाकडे क्वार्टर्स असतात, सरकारी क्वार्टर्स ते दिले जातात. जर तुम्ही सरकारी क्वार्टर्समध्ये राहत नाही आहात तर तुम्हाला हा HRA दिला जातो. HRA हा सिटी टू सिटी व्हॅरी होतो मित्रांनो. सिटी टू सिटी व्हॅरी का होतो तर मेट्रो सिटी वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही राहणार असाल तर मित्रांनो तुम्हाला तो HRA जास्त भेटतो. तर पेमेंट त्यानुसार थोडा बहुत व्हॅरी होऊ शकतो, 1, 2, 3 हजाराचा फरक इथे पडू शकतोय. पण बरेचसे जे कॅन्डिडेट आहात ते मित्रांनो आपला क्वार्टर यूज करतात. क्वार्टरला मध्ये फॅमिलीला राहायला खरंच मजा येते. बाजूचे पण असतात, म्हणजे सर्वांच्या मित्राचे फॅमिली तसेच आपली फॅमिली तिथे राहू शकते, असे क्वार्टर्स असतात तिथे. तर मित्रांनो, HRA आपल्याला भेटतो जर तुम्ही क्वार्टर्स यूज करत नाही तर. ट्रॅव्हलिंग अलाउन्स आपल्याला भेटतो 1600. ट्रॅव्हलिंग अलाउन्सवरती तुम्हाला डिअरनेस अलाउन्स भेटतो, तो पण असतो मित्रांनो 46%, 656 तो होतो. त्यानंतर मेडिकल अलाउन्स भेटतो मित्रांनो महिन्याच्या महिन्याला 1200 रुपये. मेडिकल अलाउन्समध्ये तुमचं फॅमिली वगैरे सर्व ते पकडून 1200 रुपये भेटतो. अदर अलाउन्समध्ये मित्रांनो जर तुम्ही OT वगैरे काही एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी झाली असतील काही वन विभागात तर त्याचे हे पैसे असतात. कधी कधी येत नाहीत, कधी कधी भरपूर प्रमाणात येतात, कधी कधी कमी प्रमाणात, म्हणजे हे फिक्स नसते, हे पण व्हॅरी होत राहते मित्रांनो. 731 रुपये. ओके, तर त्यामधून मित्रांनो कटिंग आता हा जर झाला आपला टोटल जो नेट पेमेंट झाला 38,147,000 आपला नेट पेमेंट झाला, जो की आपला हा पूर्ण सर्व कॅल्क्युलेट केल्यानंतर होतो मित्रांनो. तर त्यामधून मित्रांनो प्रोफेशनल टॅक्स कट होतो 300 रुपये, GIS मित्रांनो कट होतो 280 रुपये, PF cut होतो तुमचा मित्रांनो 2604 रुपये. PF सध्या काय तर 12% वगैरे बेसिकचा असा काय तर आहे, तर मित्रांनो तो कट होतो आणि स्टॅम्प रेव्हेन्यू कट होतो 1 रुपया. तर हा टोटल जो तुमचा टोटल गव्हर्नमेंट कटिंग जो आहे तो मित्रांनो 3185 इतका आहे. तर मित्रांनो हा गव्हर्नमेंट कटिंग हा होत असतो प्रत्येक ह्याच्यात. हे PF तर आपल्या फायद्याचा आहे, तर एक चांगली गोष्ट आहे. PF आपल्याला डबल होऊन भेटतो, त्यावरती व्याजही आता व्याजदर वाढले मित्रांनो मागल्या महिन्यात, एक चांगला त्याचा फायदा होतो. भविष्य निर्वाह निधी म्हणून त्याला ओळखलं जातं. तर यातून हे वजा केल्यानंतर मित्रांनो नेट पे सॅलरीमधून हे वजा केल्यानंतर तुम्हाला नेट पे जो भेटतो तो 34,962 इतका तुमची फर्स्ट महिन्याची सॅलरी स्लिप आहे ज्यावेळेस तुम्ही जॉईन झालाय. तर मित्रांनो तुमची जी सॅलरी आहे ती किती इन्क्रीमेंट होते, काय इन्क्रीमेंट होते, कसा असतो, तर दुसऱ्या वर्षाला किती पडेल. तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत मित्रांनो त्याही तुम्हाला जर कळायच्या असतील तर मित्रांनो सॅलरी जी इन्क्रीमेंट होते ती मित्रांनो 7% ते 10% इन्क्रीमेंट हे वर्षाला होत जातं, जे आपल्याला इन हँड पण राहतं आणि नेटमध्ये पण राहतं. तर मित्रांनो एक जेमतेम अशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर तुम्हाला अजूनही काही या वनरक्षक पदाबद्दल माहिती हवी असेल तर मित्रांनो, किंवा काही डाऊट असतील, काही वेगळं वाटत असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. किंवा तुम्हाला असाच वनरक्षकचा जसा आपण व्हिडिओ बनवला तसं तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या पदासाठी जर व्हिडिओ हवा असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ किंवा कमेंट सेक्शनमध्येच तुमची तिथे जी क्वेरी आहे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. धन्यवाद.